कोंडेश्वर कावड मंडळ आणि चंद्रेश्वर कावड मंडळ तसंच बजरंग दल कावड यात्रा ही वाशिम ते श्री क्षेत्र मल्लिकार्जुन इथं सातशे किलोमिटर पायी प्रवास करत कावड यात्रा काढण्यात आली आहे. दरवर्षी प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंगाला ही कावड यात्रा काढण्यात येते आणि ही कावड यात्रा अनवाणी पायानं असते. या कावड यात्रेमध्ये सर्व वाशिम येथील नऊ तरुण आल्याचं दिसून आलं. दररोज हे भक्तगण तीस ते चाळीस किलोमीटर पायी चालतात. ज्योतिर्लिंग येथील तीर्थ घेऊन ते वाशिम जिल्ह्यातील ज्योतिर्लिंगाला अभिषेक करत असतात. अथक परिश्रम आणि कठोर नियमाचं पालन करून ही यात्रा पूर्ण करत असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलंय. ही कावड यात्रा वसमत येथील कवडा फाटा इथं आली असता हॉटेल शिवनेरीचे मालक सुभाष रंगनाथ खराटे यांनी त्यांची जेवणाची तसंच चहा, नाश्ता आणि निवासाची व्यवस्था केली आहे. ही यात्रा कवठा फाटा इथं आली असता वसमत येथील बजरंग दल तसंच विश्व हिंदू परिषदच्या सर्व कार्यकर्त्यांनी या यात्रेचं स्वागत केलं आणि तिथं जाऊन भजन करून सत्संग केला आणि मोठ्या आनंदात उत्साहात हा आनंद साजरा केलाय. यावेळी गुरु पादेश्वर महाराज गिरगाव मठ संस्थान यांनी यावेळी सर्व मंडळींना मार्गदर्शन केलं.
हर हर महादेव. भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण मास म्हटलं की अत्यंत पवित्र असं श्रावण मास म्हटलं जातो आणि अशा या पवित्र श्रावण मासामध्ये जे हिंदू संस्कृतीमध्ये अधिष्ठान असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी सौराष्ट्र सोमनाथमच श्रीशैल्य मल्लिकार्जुन द्वितीय ज्योतिर्लिंग असणारं श्रीशैल क्षेत्र आंध्र प्रदेश येथील मल्लिकार्जुन या देवस्थानवरून ज्योतिर्लिंगाच्या तीर्थक्षेत्रावरून या ठिकाणी आज वसुमती नगरीमध्ये या पवित्र नगरीमध्ये चंद्रेश्वर कावड यात्रा व तथा कोंडेश्वर कावड यात्रा या ठिकाणी जवळजवळ तब्बल पाचशे नव्वद किलोमीटरवरून आज या ठिकाणी त्यांचं आगमन या ठिकाणी या पवित्र वसुमती नगरीमध्ये झालेलं आहे. खऱ्या अर्थाने मला अभिमान आहे बजरंग दल व राष्ट्रीय राष्ट्रीय बजरंग दल तथा विश्व हिंदू परिषदचा मला अभिमान आहे, कारण भारतीय संस्कृती, धर्म, देव, देश आणि धर्म हे टिकून ठेवण्याचं कार्य अहोरात्र या ठिकाणी केलं जातं. आणि खऱ्या अर्थाने आमचा हिंदू धर्म, धर्म म्हणजे एक एक अडीच अक्षरी शब्द आहे, यथो अभ्युदय नि श्रेयस सिद्धिसा धर्म. हा धर्म म्हणजे धर्मो रक्षती रक्षता. जर खऱ्या अर्थाने आम्ही धर्माचं रक्षण केलं तर धर्म आमचं रक्षण करेल. अगदी हे आमचे नवयुवक तरुण बांधव आज वाशिम जिल्ह्यातून वाशिम जिल्ह्यातून आंध्र प्रदेश येथील या ठिकाणी असलेल्या मल्लिकार्जुन लिंगापासून हे कावड यात्रा पैदल या ठिकाणी त्यांनी आणलेली आहे. खऱ्या अर्थाने परत एकदा मी आज सर्व कावड यात्रेकरूंना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा पुढील प्रवास सुद्धा सुखमय आणि सुखकर व्हावं हे अशा प्रकारचं चिंतन मी या ठिकाणी करतो आणि मी इथेच थांबतो. ओम पूर्णमदः पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेव अवशिष्यते. ओम शांती शांती शांती.
जय श्रीराम. आम्ही कोंडेश्वर कावड मंडळ, बजरंग दल व तसेच चंद्रेश्वर कावड मंडळ वाशिम, आमची पदयात्रा ही श्री क्षेत्र मल्लिकार्जुन ते वाशिम अशी पदयात्रा यावर्षीचा आम्ही हा रुटीन ठरवलेला होता. त्या हिशोबाने आम्ही श्री क्षेत्र मल्लिकार्जुन येथून चालून रोजचा प्रवास आमचा तीस ते चाळीस किलोमीटर रोजचा अंतर गाठत गाठत आज आम्ही वसमत या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. त्या गावामध्ये बजरंग दलांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आमची चांगला प्रबंध, जेवणाची व झोपण्याची सोय केलेली आहे. त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. दोन्ही कावडीतर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो व माझे मी दोन शब्द संपवतो.
किती कितवे वर्ष आहे आणि पुढे काय अजून वाटचाल आहे?
जय श्रीराम. आम्ही बारा ज्योतिर्लिंगापैकी कोणतेही एक ज्योतिर्लिंग पकडून हरवर्षी अशी आमची कावड यात्रा संपन्न करत असतो. हे आमच्या मंडळाचं तिसरं चौथं वर्ष आहे, तिसरं वर्ष आहे. आणि जे चंद्रेश्वर कावड मंडळ आहे याचं चोवीसावं वर्ष आहे. असे आमच्या दोन्ही मंडळाचे ही कावड यात्रा चालू आहे. आणि आमच्या वाशिम शहरातून अशा भरपूर अनेक कावडी येत असतात. बारा ज्योतिर्लिंगाला हरेक वेगवेगळ्या ज्योतिर्लिंगाला जात असतात. तिथलं तीर्थ घेऊन आमच्या वाशिम जिल्ह्यामधल्या ज्योतिर्लिंगावर अभिषेक करत असतात आणि कावड यात्रा ही पूर्ण करत असतात. आता परिश्रम आणि कठोर नियम पाळून या कावडीचा आम्ही यात्रा करत असतो. बस. जय श्रीराम.
ठीक आहे, जय श्रीराम.
प्रतिनिधी नंदू परदेशी, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.